बिग बॉसने मला तेव्हा ती माझा आईबापच आहे बिग बॉस. त्यांनी मला म्हणलं कसली काळजी करू नका, आज घेऊन बोलावलं रूममध्ये, अशी ताकद दिली, पावर दिली. मग चार्ज असा झालो चार्जिंग, मग हवा करून टाकली. नाही आईला बोलल्यावर सण नाही होत.
बरोबर.
आईचं नातं म्हणजे सगळ्यात टॉपचं नातं आहे, लय भारी आहे. हे कधी होतंय असं झालंय, कधी गावाला जातोय मोकळी हवा खायला, तिकडची पक्षी ही बघायला. आता टेकावणार चलनाशी आणि टॉप तुमच्यापाशी ठेवणार आणि दर्शन घेणार, मग घरी जाणार.
नमस्कार मित्रांनो, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं मना Marathi Manoranjan Vishwa चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, बिग बॉस सीझन फाईव्हचा विनर आज आपल्यासोबत आहे, त्याच्या गुलगत स्टाईलमध्ये. त्याला विचारूया की त्याचा हा प्रवास सगळा कसा होता. हाय सूरज, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
कसा आहेस?
बरे, तुम्ही कसे आहेत?
मी मस्त. काय वाटतंय, हे आपलं फळ आपल्या समोर आहे, आपली जिद्द, आपली सगळं आपल्या समोर आहे, कसं वाटतंय?
हे फर माझं माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने मला दिलंय, मला अभिमान वाटतोय, बरं वाटतं.
जनतेने तर तुला हे फळ दिलंच आहे, पण कुठेतरी असं वाटतं का आपल्या चांगलेपणाचं, आपल्या प्रामाणिकपणाचं, कुठलीही स्ट्रॅटजी न वापरण्याचं, काही गेम गेम प्लॅन नाही, एक देवाने ते दिलंय तुझ्या पदरामध्ये.
हा दिलंय दिलंय, खरंच आहे, दिलंय. हा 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 खरंच आहे.
दिलंय ना, आपल्या मरी मातेचाच आशीर्वाद आहे हा सगळा. जेव्हा तुला बिग बॉससाठी विचारलं होतं तेव्हा तुला माहिती होतं का की बिग बॉस हा खेळ कसा आहे किंवा कसा आहे, तुला जायचंय असं तू काही ठरवलं होतंस?
मी बघितलं नव्हतं बिग बॉस कधी आणि मला माहित नव्हतं ती कसं असतंय. आणि मी म्हणजे आधी तयारी करायला लावलेली त्यांनी की असं बघून तुला करायला लागन. आणि मला वाटलं तीच माणसं असतील का ते आधी असतात ना, तीच माणसं असतील का, मी विचारलं नाही, नवीन बदलून असतात.
हां.
मग काय झालं, मग मी बघितलंच नाही, मी डायरेक्ट आलो.
अच्छा, मग तुला तिथे गेल्यानंतर सगळं कळलं. मग आतमध्ये गेल्यानंतर तू छोट थोडं थोडं करत करत सगळं शिकलास.
हं.
मग आता ती नवीन माणसं होती, आपल्याकडे मोकळं राहायची सवय आपल्याला गावाकडे एकदम, मग तुला करमत होतं घरामध्ये?
हा खरंच वातावरण आपलं मोकळं नव्हतं करमत, खरंच नव्हतं करमत. इशी परत कोंडून घर बंद, ते काहीच करमत नव्हतं. मला गावठी सवय ना फिरायची, असे रानात नाही इकडं तिकडं मोकळे वातावरण, हवा लागते आपल्याला. तर इथं कोंडून पण बिग बॉसने मला तेव्हा ती माझा आईबापच आहे बिग बॉस. त्यांनी मला म्हणलं कसली काळजी करू नका, आज घेऊन बोलावलं रूममध्ये, अशी ताकद दिली, पावर दिली. मग चार्ज असा झालो चार्जिंग, मग हवा करून टाकली.
बिग बॉसनी तर पावर दिलीच, पण घरामध्ये जे तुला पॅडी दादा भेटले किंवा अंकिता ताई भेटले, जे तुला टास्क समजून सांगत होते एका मोठ्या मैत्रिणीप्रमाणे किंवा बहिणीप्रमाणे, भावाप्रमाणे, तर त्यांनी किती साथ दिली किंवा त्यांचं किती योगदान आहे ह्या यशामध्ये?
हम्म. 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 त्या दोघांचं बी लय हे आहे की त्यांनी मला सपोर्ट केला, समजून घेतलं दोघांनी, अंकिता ताई आणि प्याडे दादा.
जेव्हा आम्ही बाहेर इंटरव्ह्यू घेतला होता तेव्हा एकदा आम्हाला कळलं की तू पॅडी दादाशिवाय झोपत पण नव्हतास, की तुला झोपच यायची नाही, तर ते काय?
हा हा खरं खरं. सारखं मी त्यांना म्हणायचं चला की, अहो चला. ते म्हणायचं थांबवायच बोलतोय. मी सारखं म्हणायचं चला प्याडे दादा चला. ते म्हणायचं थांबवायच येतो. मग मी रागवायचो, मग मी जायचो झोपायचो.
जेव्हा अरबाज
या मग तुम्हाला कधी यायचंय तेव्हा या.
जेव्हा अ, वर्षाताईला निक्की बोलली होती तेव्हा तू म्हटला होता की मला निकीचा राग आलाय कारण ताई माझ्या आईसारख्या आहेत, तू त्यांना बोललीस, तर तेव्हा तुला खरंच काय वाटलं होतं?
हम्म. हा. लय चिर आलती त्या टाइम, पण लय कंट्रोल केलं. नाही आईला बोलल्यावर सण नाही होत.
बरोबर.
आईचं नातं म्हणजे सगळ्यात टॉपचं नातं आहे, लय भारी आहे.
खरंच वर्षाताई तुझी किती काळजी घ्यायच्या?
लय काळजी. गोळ्या टायमिंगला खा सुरज. परत पाणी बसून पे म्हणायचं, उभं राहून पाणी पिऊ नको. मी उ- उभं राहूनच चार पाच गाला संपवायचं पाणी. पण ती काय म्हणायच्या, बसून पाणी पे म्हणजे जिरण मानवन तुला मानन.
जशा वर्षाताई होता, पॅडी दादा होते, तर ह्यासोबतच योगिता ताई पण तुझी एक चांगली मैत्रीण.
चिवताय चिवताय.
जेव्हा जेव्हा ती घराबाहेर गेली तेव्हा तू खूप रडला होता किंवा तुला खूप दुःख झालं होतं.
हा खरं.
मग आता ती जेव्हा घरात परत आली तेवढाच आनंदही झाला होता, तर तर तिच्याबद्दल काय?
लय झालं लय. ती चिवताय खरंच. तिला माहितीच होतं तिचा भाऊ जिंकणार आणि त्याने जिंकून दाखवलं आणि ट्रॉफी त्याच्यापाशीच आहे आता.
जेव्हा मी तिचा इंटरव्ह्यू घेतला होता ना, ती ती बोलली होती योगिता चव्हाण आणि सूरज चव्हाण ट्रॉफी चव्हाणांकडेच येणार.
हं. मग
आणि तू तिचा शब्द खरा केलायस, पॅडी दादांचा शब्द खरा केलायस आणि अं, अंकित
हं. वैभव काय म्हणायचं सारखं?
सूरजच
<chuckles>
शेवटी बी टीमचाच विनर झाला. काय सांगशील?
बी टीमच जिंकली.
बी टीम जिंकली, काय सांगशील त्याच्याबद्दल?
<chuckles> बी टीम जिंकली म्हणजे त्यांचा बी मला लय सपोर्ट आहे बी टीमचा आमच्या, की त्यांना माहितीच होतं की मी जिंकणार. हा.
आता बारामतीकर अशी आतुरतेने वाट बघताय किंवा तिकडे जय्यत तयारी चालू आहे, तर तुला किती एक्साइटमेंट, किती उत्सुकता आहे घरी जायची?
हं. लय लय आता काय सांगू. आता ही जा ही कधी होतंय असं झालंय मला. ही कधी होतंय असं झालंय, कधी गावाला जातोय मोकळी हवा खायला, तिकडची पक्षी ही बघायला.
अजितदादा तर बोलले की तुला घ्यायला ते हेलिकॉप्टर पाठवणार आहेत, तर ते का- काय वाटलं त्याच्याबद्दल?
हा. भारी वाटलं, एक नंबर. लय आनंद झाला.
अ, मला सांग, जेव्हा तू घरामध्ये गेला होतास तर आता सगळ्यांना सांगितलं जातं की तुम्हाला तुमची अ, कपडे डिझाईन करून घ्यावे लागतील किंवा ही चपलांचे हे डिझाईन करावे लागतील, याच्यासाठी ते करावं लागेल, त्याच्यासाठी ते करावं लागेल, तेव्हा तू काय केलं होतंस किंवा तुझी काय तयारी होती तेव्हा?
हम्म. माझी काहीच तयारी नव्हती. अख्खी तयारी बिग बॉसची आणि त्या ताईची. ताईने मला देखणं दिसावलंय चांगलं कॉलेज.
आज पण किती छान भाऊचा धक्का, गुलीगत पॅटर्न, झापूक झुपूक सगळं डिझाईन करून दिले.
हा. हम्म. दिल तुटल्यात.
<laughs> दिल तुटल्यापासूनच गोलीगत पॅटर्न आलाय ना, तो काय किस्सा आहे सांग आम्हाला.
<chuckles> हं, नको आता ते इथं नको सांग, कधी बाहेर सांगेन तुम्हाला.
<laughs> बरं, आपण बाहेर बोलू त्याबद्दल.
हा.
बाकी आता ही ट्रॉफी पहिले कुणाच्या हातात देणार घरी गेल्यानंतर?
पहिले देवांकर. मी त्यांना म्हणलं तुमचं तुमच्या चरणाशी मासा माथा टेकावणार चरणाशी आणि ट्रॉफी तुमच्यापाशी ठेवणार आणि दर्शन घेणार, मग घरी जाणार.
आणि जेव्हा आत्या वगैरे घरात आल्या होत्या तेव्हा आत्यानी पळत पळत येऊन तुला जवळ घेतलं होतं किंवा आता पण त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, तुझ्या ताईच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, तर किती आनंद होतो की आपल्यामुळे आपल्या सगळे घरचे आनंदित आहे, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे, तुला किती आनंद होतो?
हम्म. हम्म. आपली फॅमिली हा. मला लय आनंद होतो की माझ्या फॅमिली त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे की त्यांचं लेकरू त्यांचं बार मी ट्रॉफी जिंकली त्यांच्या बार.
आता पुढचं म्हणजे आणि ट्रॉफी तर जिंकलीच आहे, पण त्यासोबत केदार शिंदेंनी एक मूवीचं सुद्धा तुला तेही तुझ्या डायलॉगवरती मूवी येतोय, तर तेव्हा काय वाटलं की ते जेव्हा ऐकलंस तू की तू हिरो असणार आहेस किंवा तुझ्या डायलॉगवरती?
हम्म. हम्म. मी आधी असं बघत होतो, हँग झालतो, काय म्हणतात सर, मग अचानक असं म्हणलं माझा पिक्चर, हे चला करू आता. आनंद झाला लय.
आता थांबायचं नाही,
आता थांबायचं नाही आता.
आता भिडायचं.
हा.
<laughs> एकदा हा डायलॉग तुझ्या स्टाईलमध्ये सांग ना महाराष्ट्राला की आता थांबायचं नाही.
कुठलं? आता थांबायचं नाही बाबा, भिडायचं आहे, थांबायचं नाही, भिडायचं आहे भावा.
जाता जाता तू प्रेक्षकांना काय सांगशील?
त्यांचं मनापासून आभार आहे. मला मत मत तुमची लय भेटली, सगळ्या टॉपची मत तुम्ही मला मत केलं त्याबद्दल धन्यवाद. तुमचं मनापासून आभार आहे मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you Suraj, तू तुझा वेळ दिलास आम्हाला आणि तुला पुढच्या आयुष्यासाठी खूप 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 शुभेच्छा. Thank you.
तुमचं बी, तुम्हाला बी शुभेच्छा आहे.